हॅलो एव्हरीवन, तर गेल्या 8 दिवसापूर्वी माझ्या मम्मीचे ॲक्सिडेंट झाले होते, त्यामुळे सतत पाहुणे चालू होते आणि आज आमच्याकडे खास कल्याणहून आशा आत्या आणि मामा आलेले आहेत. हे दोघे मम्मीला पाहण्यासाठी खास वेळात वेळ काढून ते आलेले आहेत आमच्या घरी आणि भरपूर गप्पासुद्धा मारलेल्या आहेत आम्ही. आत्यांनी खूप सुंदर अशी मम्मीला साडीसुद्धा आणलेली आहे, सोबत नारळ पाणी, फ्रूट्स वगैरे सुद्धा आणले होते.
The next day.
Hello everyone, so मी चाललेली आहे माझ्या कॉलेजमध्ये, स्कॉलरशिपचं काम आहे. तर पाठच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं, सो अर्धवट राहिलेलं काम थोडंसं आणि आता डॉक्युमेंट्स वगैरे मला सगळे भेटलेले आहेत ग्रामपंचायत ऑफिसमधून. तर आता माझं आज आम्ही पूर्ण करू काम ते स्कॉलरशिपचं. सो आता मग आम्ही माझ्या कॉलेजमध्ये चाललेले आहे आणि आता तिथलं काम पूर्ण केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते पुढचं. ओके, सो व्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, मी आणि पप्पा आम्ही दोघं जात आहोत आमच्या कॉलेजला. आता ऊन पण आहे, पाऊस 2 दिवस चांगला पडला पण नंतर मग ऊनच पडायला लागलं आणि आता थोडी सावली पडली, पण ते आता पाऊस काय माहिती ढगाळ वातावरण तर झालंय. आता आम्ही जातो, पाऊस नको यायला आणि आता हलकं हलकं वातावरण आहे, एकदम ढगाळ वातावरण राहिलं की बरं वाटतं आणि गार वारा पण सुटतं. सुट्टी जेव्हा लागते तेव्हा मेमध्ये वगैरे जेव्हा पर्यटक इतके फिरायला येतात ना, भरपूर येतात, तेव्हा भरपूर गर्दी पाहायला मिळते आणि म्हणजे अशी पूर्ण लाईन लागते, हलायला जागा राहत नाही अजिबात गाड्यांना. सो आता एकदम मोकळा चोकळा रोड आहे, काहीच गर्दी नाही आहे. आम्ही कॉलेजमध्ये पोहोचलेलो आहोत, आता काम करून घेतो पटकन, ठीक आहे. सो गाईज, आम्ही आता गेलेलो तर तिथे आम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, तर त्यासाठी कागद तिकडे आम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर तिकडे आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे फॉर्म भरायला. सो आता आम्ही जातो आणि डोमिसाईलचा तो सर्टिफिकेट घेऊ, मग तिकडे जाऊ परत, कारण की ते कागद इम्पॉर्टंट आहे त्याला, त्यामुळे. तर गाईज, आम्ही 2 दिवसापासून फेरा मारतोय, तरी 2 दिवस गेले हे काम होता होता स्कॉलरशिपचं आणि आता आम्ही तिकडे चाललोय सायबर कॅफेमध्ये.
डोमिसाईल सर्टिफिकेट काढायला. आणि आता रहिवासी दाखल्यासाठी आम्ही ग्रामपंचायत गेलो होतो, ते एक दोन दिवसानंतर भेटलं. मध्ये शनिवार, रविवार, सॅटर्डे, संडे सुट्टी आल्या, त्यामुळे बँक बंद तेव्हा पण. आणि त्याच्यानंतर त्यामुळे आता आम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट काढायला तिकडे जायचं सायबर कॅफेमध्ये. आता त्यांना जी कागदपत्र लागतील, आधार कार्ड, फोटो वगैरे, ती देऊ आणि मग त्यांच्याकडून घेऊ. आता ते पण किती दिवसात भेटते काय माहिती डोमिसाईल. आज भेटलं तर ठीक, नाहीतर मग उद्या वगैरे परत यायला लागेल आम्हाला माझं स्कॉलरशिपचं काम करायला. गाईज, माझी फ्रेंड भेटलेली आहे मला. हाय, कशी आहेस? व्लॉग चालू आहे, हाय कर. तर तिची अशी मम्मी आहे. हाय करा.
हा.
व्लॉग करते मी यूट्यूबला.
हो का?
हो. तर कुठे चालली?
इकडे चालले बँकेत.
हो का? कॉलेजला नाही गेली?
नाही गेले.
अच्छा, मी पण आता येईन उद्या किंवा परवा वगैरे. हां, चल.
चालेल, बाय.
हो, चला चला, बाय.
हा.
गाईज, इथे माझी स्कूल फ्रेंड भरपूर वर्षांनी भेटलेली आहे मला. हाय कर.
हाय.
मोक्षदा. सो भेटून मी इथे सायबर कॅफेमध्ये होते आणि तिला लांबून पाहिली. म्हटलं, पप्पांना सांगितलं गाडी थांबवा, हिच्याशी हिला भेटते, बरेच दिवसांनी भेटते. सो माझी स्कूल फ्रेंड आहे. सो कसं वाटलं तुला भेटून?
एकदम मस्त. भरपूर दिवसांनी आम्ही भेटतोय, खूप भारी वाटलं.
सो ती बोललीच की काय म्हणते यूट्यूब चॅनल वगैरे. मी बोलली व्लॉग चालूच आहे, आता व्लॉग आपण हिला घेऊच आता व्लॉगमध्ये. सो व्लॉग नक्की बघ. ठीक आहे?
हो, नक्की. तुम्ही पण बघा नक्की.
सबस्क्राईब कर. हो, चला चला, thank you. आणि काकी हाय करा.
हाय.
मोक्षदाची मम्मी. तर चल मग भेटू पुन्हा.
चल, ऑल the best पुढे तुझ्यासाठी.
Thank you so much तुला पण ऑल the best. ठीक आहे, चल, bye bye bye.
Bye bye.
खारी बटर घ्यायचं पप्पा?
खारी घ्यायला सांगितलं त्यांनी.
तर काय, आम्ही मयूर बेकरीतनं खारी घेतोय खायला चहासोबत इव्हिनिंगला. तर काय, मयूर बेकरीमध्ये तुम्हाला जे नाही ते वस्तू भेटतील. खारी, butter, toast, cake, veg cake, अंड्याचे केक वगैरे, पॅटीस सगळं तुम्हाला भेटेल खायला.
तर गाईज, आम्ही आलेलो आहोत घरी आणि आता घरी जाऊ. सो गाईज, हा व्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. So like, share and subscribe my YouTube channel. Okay, so bye bye, पुन्हा एकदा भेटू. बाय.